राजकोटकिल्ल्यावरीलछत्रपतींचा पुतळापडझड प्रकरणी सर्व जबाबदार व्यक्तींनात्वरित निलंबित करावं, यासाठी आज शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी शिराळा तहसीलदार यांना निवेदन देऊन शिवप्रेमींच्या वतीने एक दिवसाचं लाक्षणिक आंदोलन करण्यात आलं. तहसीलदार यांना निवेदन दिल्यानंतर त्यांच्या दालनामध्ये ओबीसी कुणबी, मराठा कुणबी, ओबीसी दाखल्याबाबतच्या ट्रॅक्टर आंदोलन तसेच दाखले काढत असताना विविध येणाऱ्या अडचणींबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी शिराळा तालुक्यातील जुन्या जिल्हा परिषद शाळा मधील दाखले तपासले नाहीत, तसेच मोडी भाषा तज्ज्ञ उपलब्ध करणं, तसेच जास्तीत जास्त नोंदी तपासणं आणि दाखले तात्काळ देणं याबाबत चर्चा करण्यात आली. विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतापराव पाटील, प्राध्यापक सम्राट शिंदे, दिग्विजय पाटील, देवेंद्र बाळासाहेब पाटील, प्रवीण पाटील, सत्यजित कदम, बंटी नांगरे, अविनाश खोत, अनिल घोडे पाटील, मारुती रोकडे, सुनील रोकडे, तुकाराम चव्हाण, संभाजी पाटील, रायसिंग पाटील, अमर पाटील, निलेश पाटील व बहुसंख्य शिवप्रेमी कार्यकर्ते उपस्थित होते.